आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा.
कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडून गोवा बनावटीची दारू वाहतूक करीत असताना दारू व गाडीसह एकूण दहा लाख चार हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. अवैध दारू, गुटखा यांची होणारी अवैध वाहतूक यावर कारवाई करण्याबाबत माननीय पोलीस अधीक्षक सो कोल्हापूर यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश निर्गमित केलेले आहेत. आज दिनांक सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रविराज फडणीस यांना गोपनीय बातमीदारामार्फत बोरगावच्या दिशेने एक पांढऱ्या रंगाचे टाटा कंपनीची एंट्रा पिकअप गाडी नंबर एम एच शून्य नऊ जी जे दहा चोपन्न, त्यामध्ये विशिष्ट कप्पे तयार करून गोवा बनावटीची दारू सोलापूरच्या दिशेने बिगर परवाना विक्री करण्याच्या हेतूने वाहतूक करून जात असल्याबाबत गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी प्राप्त झाली होती. त्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस निरीक्षक फडणीस यांनी पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदार यांना माहिती देऊन कारवाई करण्याबाबत योग्य त्या सूचना व मार्गदर्शन केले. त्यानंतर पोलीस ठाण्याकडील अधिकारी व अंमलदारांनी हेरवाड गावच्या हद्दीत बोरगाव ते पाच मैल मार्ग हेरवाडकडे जाणाऱ्या रोडवर दोस्ती ढाब्याजवळ रोडवर दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास पांढऱ्या रंगाची टाटा कंपनीची इंट्रा पिकअप गाडी नंबर एम एच शून्य नऊ जी जे दहा चोपन्न ही गाडी पकडली. सदर पिकअप गाडी तपासणी केली, त्यामध्ये पांढऱ्या रंगाचे A D R I L कंपनीचे एकशे वीस बॉक्स एकूण पाचशे चार हजार रुपये किमतीचा दारूचा मुद्देमाल व गुन्हा करण्यासाठी वापरलेली पांढऱ्या रंगाची टाटा कंपनीची एंट्रा पिकअप गाडी नंबर एम एच शून्य नऊ जी जे दहा चोपन्न ही गाडी असा एकूण दहा लाख चार हजार रुपये किमतीचा माल मिळून आल्याने तो जप्त करण्यात आला आहे. सदर गोवा बनावटीची वाहतूक करीत असताना पिकअप गाडीमध्ये विशिष्ट कप्पा तयार करून दारू लपवलेली होती. यातील आरोपी रामा बाळा लोकरे, वय छत्तीस, राहणार जिमखाना ग्राउंड, सावंतवाडी, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपीस गुन्ह्याचे कामी अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सागर पवार हे करत आहेत. सदर कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित सो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील सो, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी समीरसिंह साळवे सो यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार, पोलीस हवालदार बाळासो कोळी, पोलीस नाईक संतोष साबळे, पोलीस अंमलदार पोपट ऐवळे, नितीन साबळे, सागर खाडे, सचिन पुजारी तसेच रवींद्र पाटील, सायबर पोलीस ठाणे यांनी केली आहे.